दोन ते अडीचच्या दरम्यान या ठिकाणचा विद्युत पुरवठा म्हणजे khargharचा विद्युत पुरवठा बंद झाला होता. त्याच्यानंतर महावितरणने सांगितलं होतं की सकाळी सहा वाजता विद्युत पुरवठा सुरू होईल, पण तो चालू झाला आज दुपारी जवळपास सव्वा बारा बाराच्या दरम्यान. पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा विद्युत पुरवठा बंद झालाय. khargharवासीय त्रस्त झाले आहेत. ज्या पद्धतीने गावच्या साईडला लोड शेडिंग असते त्या पद्धतीचा हा प्रकार चालू आहे. आज या ठिकाणी आपल्या महासागर, अ, महावितरणचे अधिकारी आहेत. काय सांगाल सर, कशा पद्धतीनं हा, अ, सुरळीत होईल आणि कधीपर्यंत होईल?
सर, प्रथमतः मी आपल्याला हे सांगू इच्छितो की kharghar ई एच व्हीवरनं आपल्याकडे जो सेक्शन तेवीस आणि सेक्शन पस्तीस ह्या भागामध्ये जाणारे माझे दोन स्विचिंग स्टेशन आहेत, त्यामध्ये जाणारे जे काही आहे इथनं आठ केबल आहे. आपण बघू शकता की इथे आता हा मोठा डक्ट आहे, इथे जे जाणारे आठ केबल आहे याला काल साधारणतः साडेतीन ते चारच्या दरम्यामध्ये एक आग लागली आणि ह्या आगीमध्ये ह्या पूर्ण आठही केबलचं, अ, हे झालेलं आहे, म्हणजे त्या जळालेल्या आहेत, पूर्णतः त्या ह्या पॅचमध्ये जळालेल्या आहेत. आता याच्यावर आपल्याला सप्लाय हे करताना आम्हाला सर्वात पहिले काल जी अडचण आली ती कालची अडचण ही होती की आपल्याला हा जो डांबरी रोड आणि त्याच्या खाली असणारा एक कॉन्क्रीटचं सर्व हे, अ, जे आम्हाला ते फोडायलाच साधारणतः एक मोठी हे होती आणि त्यामध्ये ज्या काही अडचण याच्यामध्ये आम्हाला स्थानिक लोकांनी सुद्धा त्याच्याकरता ब्रेकर आणि याची मदत करून आम्ही त्या पद्धतीने तो साधारणतः साडेतीन चार वाजेपर्यंत आम्ही हे केला आणि त्यानंतर मग वेळ आणि हा, अ, लोकांना जो काही सप्लाय मिळ, अ, हे व्हायला रिस्टोर व्हायला जो वेळ लागत होता तो वेळ कमी होण्याच्या दृष्टीने आम्ही एक केबल तात्काळ त्याला दुरुस्त करण्याचा हाती घेऊन काम घेऊन आम्ही ती साधारणतः जे आपण म्हणता की सहा वाजेपर्यंत व्हायला पाहिजे होतं, परंतु ते साधारणतः ती खाली केबल आणि निरनिराळ्या अडचणी असल्यामुळे ती आम्ही दहा वाजेपर्यंत हे केली आणि अकरा वाजता ती केबल आम्ही रिस्टोअर केली होती. परंतु ती एक केबल आणि त्यानंतर बाकीचे आम्ही सर्व त्या केबल वन बाय वन घेतो. जसं की इथे आठ केबल आहेत, म्हणजे इथे फक्त त्या kharghar भागातच जात नाही, एक अधिराज आणि त्या kharghar, अ, अधिराज त्या साईडला पण एक, अ, केब हे झालेलं आहे. आणि ह्या सर्व आपल्याला केबल करताना वन बाय वन करत असताना परत पुनश्च ही जी अकरा वाजताची आपण जी केबल आपण चार्ज केली होती ती केबल आज आता संध्याकाळी साधारणतः आठ वाजता त्याला परत एकदा फॉल्ट आलेला आहे. आम्ही हे आटोकाट प्रयत्न करतो. मला हे पण आहे की महावितरण आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की, अ, ग्राहकांना यामुळे मनस्ताप होतोय, परंतु आम्ही पूर्ण प्रयत्न करतो की ते लवकरात लवकर होईल. आजही माझी ती पूर्ण, अ, मॅनपॉवर इथे आता काम करते आहे आणि साधारणतः आम्ही हे, हे, अ, रात्रीचे तीन वाजेपर्यंत म्हणजे आम्ही काल रात्री पण आम्ही हा रस्ता खोदायला अगदी रात्रभर आम्ही काम केलं. आजही आम्ही साधारणतः तीनच्या सुमारासापर्यंत आम्ही हा सप्लाय इथे तुम्हाला रिस्टोअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. पण झालेल्या, अ, याच्याकरता महावितरणतर्फे मी दिलगिरी व्यक्त करतो.
नाही नाही सर,
आणि
सर, सगळ्यात म-, एक मिनिट, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, एक, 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 एक मिनिट.
आता मी काय बोलतो, आता तुमच्याकडे तुमच्याकडे
नाही सगळ्या सगळ्या एक, एक, एक मिनिट. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आमच्या मीडियाला जी माहिती पोहोचली आहे, आमच्याकडे आज जो मेसेज आला आहे की उद्या सकाळी सहा पर्यंत क्लिअर होईल, असा मेसेज जेव्हा मेंटेनन्स होताना येतोय तसा मेंटेनन्स जेव्हा तुम्ही दुरुस्त करता त्यापूर्वी यायला पाहिजे की बाबा हे केबल आता आम्ही बंद करतोय आणि व्हायला पाहिजे.
तुमच्याकडे काहीतरी सुविधा पाहिजे ना. मग मग नाही ना, ही केबल बंद करून दुसरीकडून पण तुम्ही घेऊ शकता ना साहेब.
घेऊ शकतो ना.
मग एवढा त्रास
थांब थांब
आम्हाला पहिले सेक्टर एकोणीस
म्हणजे किती?
एक एक एक
मध्ये कनेक्शन होता आपला,
मग ही दुसरी
नाही अगदी अगदी नाही नाही
आता कनेक्शन एका याच्यावर तुम्ही इतका मोठा लोड केलाय, कसं लोड होणार तुम्हाला?
दुसरी केबल घेऊ शकता ना तुम्ही, दुसरीकडून लोड घ्या.
कसं? आता ही लोड घेण्याची हे आहे का?
चार तासाचे गेलेत. अरे ही नका घेऊ, पण तुम्ही तिथून कट करा, इकडनं कट करा, दुसरीकडून टाका ना.
ही ही वायर आहे, हे कनेक्शन आहे, ही लोड घेईल का? ही लोड घेऊ शकत नाही.
अगदी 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 ऐका ऐका दोन मिनिटं, माझं माझं मत ऐका की ज्या पद्धतीने विद्युत पुरवठा बंद झाल्यावरती उद्या सकाळी सहा वाजता सुरू होता असा मेसेज माझ्याकडे आलेला आहे, पण विद्युत पुरवठा बंद करताना असा मेसेज ग्राहकापर्यंत का जात नाही?
करा.
सर सर हा मेसेज आम्ही वारंवार देतो. आमच्याकडे ती एन डी एम असा ॲप आहे ज्याच्यामध्ये आम्हाला जर असा कुठला फॉल्ट झाला तर त्याला टेंटेटिव्ह वेळ किती लागेल याचा आम्ही अंदाज घेऊन त्याच्या पद्धतीने देतो. त्याच पद्धतीने आम्ही काल सुद्धा त्याचा हे रोडचं काम, परंतु हा कॉन्क्रीट आणि हे डांबरी रस्ता फोडायला जो आम्हाला जास्तीचा वेळ लागला त्यामुळे हा सहा ऐवजी आम्ही चार तास उशिरा हे करू शकतो, परंतु त्याचा सुद्धा आम्ही
पण याच्यामुळे किती
आता
वेळोवेळी
त्रास झाला, याच्यामुळे पाण्याचा
साहेबांचा तुम्ही मेसेज आता
नाही, एक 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 एकच मिनिट, माझं एक महत्वाचं मत आहे.
किती त्रास झाला
दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं पहिला, दोन मिनिटं ऐका पहिला.
कॅमेरा कॅमेरा समोर समोर आहे. नाही एक मिनिट, माझं एक मत आहे, एक मिनिट एक मिनिट हो नाही अगदी अगदी
तुम्ही पहिला एक एक या पॉवरवर तुम्ही इतका मोठा लोड घेऊ शकता का? घेऊ शकत नाही.
सर सर त्याचा
बरं बरं बरं
पहिला आम्हाला पेटपाडा
बरं नाही,
हो एक
पेटपाडा सेक्टर
या ठिकाणी
मिनिट मला मला
एकोणीस मध्ये लाईट होती.
नागरिक त्रस्त झाले आहेत, नागरिकांच्या
उत्तर
आणि पाण्याचे किती हाल चालले आहेत.
समस्या आम्ही समजू शकतो, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आज
पाणी मेन मुद्दा आहे.
अहो लहान मुलांचा संडास बाथरूम होणार, तुम्ही लाईट जाऊ दे, लाईट जायला
तुमच्यामुळे एक एक मिनिट, आज महावितरणाच्या ह्या समस्येमुळे
ऑक्सिजनचा
आम्ही बोलत
महावितरणाच्या समस्या एक मिनिट एक मिनिट
प्रॉब्लेम आहे, कोणाचा याचा
नाही.
महावितरणाच्या ह्या समस्यामुळे विद्यार्थ्यांच्या शाळा बंद आहेत,
प्रॉब्लेम. मग
शाळा बंद आहेत.
सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्या सगळा त्रास सहन होतो, पण
आणि आता
आता तुम्ही टेंटेटिव्ह एक कोणाचा बोलताय, पुढचा काय?
आज एवढी टेक्नॉलॉजी अवगत आहे.
आता काल तुम्ही केला, काल
सर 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 मला मला
आणि पुढचं नियोजन पाहिजे ना
केला तुम्ही
सर
तुमच्याकडे, काहीतरी नियोजन.
काल तुम्ही केला कार्यक्रम, काल तुम्ही काम काम केलं, अख्खा पूर्ण दिवस गेला का नाही? पूर्ण दिवस गेला, तुम्ही घेतला काम केलं.
नाही नाही, थांबा थांबा, ऐका ना,
आता तुम्ही बोलता मॅन पॉवर, मॅन पॉवर काय लावलं इथं?
सर मला
पगार आहे आम्हाला.
इथं इथं मॅन पॉवर आता तुम्ही मॅन पॉवर लावलं.
करायचं, झोपायचं.
एक मिनिट एक मिनिट, बोला बोला बोला.
बरं बरं एक मिनिट, यांचं यांचं उत्तर घेऊया. तुमचं मत काय आहे?
या तुमचं मत काय?
सर आपलं म्हणणं बरोबर आहे, हे एका केबलवर मी परत आपल्याला एकदा पुनश्च हा ह्या ह्या मुद्द्यावर मला बोलू द्या.
हा इतकी लोड नाही घेणार.
आपण एकदा जे काही काल तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण एक केबल चालू केली होती, परंतु आपल्याला जसं आज हे झालं लक्षात आलं, आता आम्ही ॲट ए टाइम दोन केबलवर काम करतोय आणि मी जे आपल्याला हा वेळ सांगतोय याच्यामध्ये मला दोन फीडर
आम्ही सांगतो दोन केबलवर पण ना चालणार इतकं मोठं लोड
नाही तो तो सर ती ते टेक्निकॅलिटीवर सर आमच्यावर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा,
काही ना, आम्ही तरी
दादा, kharghar सिटीची अशी गोष्ट आहे
विश्वास ठेवा sir.
आज आम्ही इथं
की
का
वर्षोनवर्ष आम्ही स्थानिक स्थानिक इथं लोक आहोत.
आज एक एक ऐका ना ऐका ना एक एक दिवस जर लाईट बिल आपण नाही पे केलं ते लगेच येऊन कट करतात.
तर लगेच मीटर टाकून घेतात.
मग हे याचं काय कोण, याचं उत्तर कोण देणार?
Sir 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 एक मिनिट
ते राहू दे.
याचं उत्तर कोण देणार?
नाही, या ठिकाणी आपण पाहतो जनता संतप्त होते, पण यांचं उत्तर आपण महावितरणाकडे घेऊया.
याचं उत्तर कोण देणार?
एक एक मिनिट, मला फक्त माझ्या कॅमेराला थोडं व्हिज्युअल द्या.
थांबा, त्यांच्याकडून उत्तर घेऊ.
एक मिनिट सर, महत्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा प्रश्न आम्हाला कळतो, पण जनतेला यामध्ये खूप त्रास सहन करावा लागतो.
सर ही नाही, मला परत जनतेला हे सांगायचं आहे की आपण जे म्हणतो की ही एक केबल फॉल्टी होती आणि त्याचा आपण रिस्टोरेशन करून आज परत फॉल्टी झाली, याला कारण सुद्धा हे आहे, कारण ती ती केबल जी होती याच्यामध्ये ज्या आठ केबल आहे ह्या पूर्णतः जळालेल्या होत्या. आपण एवढ्या वेळेमध्ये करण्याकरता जे काही आपल्याला हे उपलब्धता होती, परत आपल्याला सर्व ग्राहकांचा स- स- हे रिस्टोअर करायचं आहे या दृष्टीने त्याला जॉईंट मारून पण केलेलं आहे. परंतु पुढे जे जे जळालेले याच्यातलं आहे ही थोडीशी टेक्निकॅलिटी आहे सर. हे अंडरग्राऊंड केबलच्या जे केबल जी डॅमेज झालेली,
मग आमच्यामध्ये पण कधी कधी होतं की बिल जे जे आम्ही पे करत नाही तेव्हा तुम्ही बिल
सर आपण बोलूया त्यांच्याबरोबर.
एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी सगळे जनता त्र-, त्रस्त झाली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपण या ठिकाणी हे काम कधीपर्यंत होतं हे विचारणं महत्वाचं आहे. सर, हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
महिने चोवीस तासाच्या वरती घेऊन गेलं याचं बी हे काय करणार?
हे काम कधीपर्यंत पूर्ण होतं हे एकदा महत्वाचं.
आमचे गाववाले साहेब परेशान आहेत, आम्हाला झोपायला जागा रूम द्या.
सर सर मी मी आपल्याला तेच पुनश्च एकदा सांगतो की मला साधारणतः साडेतीन साधारणतः साडेतीन वाजेपर्यंत मी हे सर्व सप्लाय चालू करण्याकरता माझी पूर्ण मशिनरी लाईनअप आहे,
सगळ्यांना हॉटेल द्यायचं, सगळ्यांना झोपायला.
बाबा आज आज रात्री म्हणजे
आम्ही काम चालू करतो. हो, आज रात्री साडेतीन.
दोन ठिकाणी लाईट आली होती मागे, आता एक ठिकाणी तू का
एक मिनिट एक मिनिट साडेतीन वाजतील आज, साडेतीन वाजतील सर, साडेतीन वाजतील, मग कसं होणार?
लाईट आली होती.
आता उद्या पाण्याचे मोर्चे येतील, याच्यावर मेट्रो येतील.
कॅमेरा, कॅमेरा, मला कॅमेरा स्पेस दे. गोता, कॅमेरा घे.
हॅलो, नाही नाही, एक मिनिट एक मिनिट सर, आता ही
नाही, आमचा, आमचा कॅमेरा. एक, एक.
का प्रकस्त ग्रस्त एवढा म्हणजे वा- म्हणजे एवढा अडचणीत आहे का रात्री जो लाईट होता तुम्ही सकाळी घालायचा होता, तुमचा जो घालतो ना काम तो तुम्ही रा- दिवसभर करून घ्यायचा होता ना, या विषय होता.
ही किती वाजेपर्यंत लाईट चालू आहे? साडेतीन वाजता कसं होणार?
या ठिकाणी सगळ्या जनतेचं एकच मत आहे की हे काम परत एकदा पुन्हा रात्री थांबलं.
साडेतीन चार वाजतील या कामाला, मग कसं होणार?
काल रात्रभर अक्षरशः लोकांना झोपता आलं नाहीये.
साडेबारा वाजता लाईट आली, त्याच्यानंतर तुम्ही काम का नाही स्टार्ट केलं?
अशा परिस्थितीमध्ये हे काम आज रात्री कदाचित साडेतीन पर्यंत कंप्लीट होईल असं यांचं मत आहे. आपण पाहूया की खरंच हे काम साडेतीन वाजेपर्यंत होईल का?
अरे पण साडेतीन वाजेपर्यंत
अरे साहेब, सकाळपासून सकाळपासून ते टायमिंग आम्हाला सकाळपासून
या ठिकाणी आपण जनतेच्याही समस्या जाणून घेऊया. काय म्हणायचंय, काय म्हणायचंय तुम्हाला?
अरे जर साडेतीन वाजल्यापासून जर हा जर काम चालू राहील तेव्हा पब्लिक काय करणार?
सकाळपासून ते आम्हाला टायमिंग देत आहे.
कोणाला ऑक्सिजनचा प्रॉब्लेम आहे, कोणाला याचा प्रॉब्लेम आहे, तर कोण काय करणार?
मान्य करतो मी, नाही मान्य करतो, मान्य करतो, परंतु मला मला
हा काय करणार सांगा तुम्ही?
साहेब, दुपार दुपारपासून लाईट गेलेली आहे, ते आम्हाला
हा
नाही मान्य नाही
टायमिंग वर टायमिंग देत आहेत की दोन वाजता लाईट गेले, पहिले चार बोलले, मग सहा बोलले, मग नऊ बोलले, आता एक वाजता आता तीन बोलणार.
आता तुम्ही साडेतीन
काल पण असाच झाला की टर्नर आले तवशीला लाईट जाते. काल टर्नरला लाईट चालू झालेली आहे, काल पण आम्हाला असाच त्रास झाला. आमची पोरा झोपत नाही गावामध्ये, दुनियाभर दुनियाभर बच्चे आहेत गावामध्ये.
आपल्याकडे केबल सुटी आहे तेव्हा पुढे लोड
नाही, अगदी महत्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी रात्रीची वेळ असताना, एक मिनिट, एक मिनिट, रात्रीची वेळ असताना अचानक विद्युत पुरवठा जेव्हा बंद होतो त्यावेळेला मानसिक त्रास सहन करावा लागतो. पण अशामध्ये देखील
सर हा हे आहे म्हणजे याच्यामध्ये हा अपघात आहे. ह्या पद्धतीने आग लागणे आणि आठही केबल हे होणे हे आम्ही सुद्धा म्हणजे त्याचा असा कुठला इमॅजिनेशन आहे हा
सर पण तुमच्याकडे याच्याकडे काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी पाहिजे ना,
साहेब, आपल्या
याच्याकरताच याच्याकरताच
टेक्नॉलॉजी पाहिजे ना.
तुमचा पण अपघात आहे आणि महानगरपालिकेचा पण अपघात आहे.
डिझास्टर याच्या
महानगरपालिकेचे पण मच्छर भरपूर इथे येतात.
अतिशय महत्वाचा मुद्दा असा आहे की आज टेक्नॉलॉजी एवढी महत्वाची असताना टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी आज अद्ययावत होत असताना देखील या ठिकाणी टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कमीत कमी वेळेमध्ये विद्युत पुरवठा सुरू होणं हे अतिशय महत्वाचं आहे.
आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे काल काल एवढे khargharमध्ये.
आणि यासाठी आपण पाहतोय की जनता या ठिकाणी त्रस्त झाली आहे. या ठिकाणी आज khargharचे बरेचसे नागरिक एक-, एकत्र आले आहेत आणि नागरिक आपला संताप व्यक्त करत आहेत, कारण काल जवळपास वीस तासाच्या वर म्हणजे बावीस तासाच्या वर विद्युत पुरवठा या ठिकाणी बंद होता आणि त्याच्यामुळे मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागला. आणि या मनस्ताप आपण या ठिकाणी नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय म्हणताय?
अरे या दोन लेनीमध्ये khargharला पण लाईट आहे, thirty four, thirty five, thirty six sector तीस ला अप्पर khargharला पण लाईट दिलेली आहे. याच्यामधून तो लोड घेत नाही. काल पण असाच झाला. वर्षी हा टॅनरला आम्ही विचारतो लाईट कुठून दिली, ते आम्हाला काय सांगत नाही. बरोबर आहे, काय सांगत वगैरे नाही. ते आम्ही, आम्ही म्हणते आम्हाला सांगा ना, येत नाही देत आम्हाला हे लोक. लाईट काल पण असाच झाला, टायमिंग टायमिंग देतात, फोन लावतो तो फोन बंद असते यांचा. का असा करतात साहेब?
नाही, अतिशय महत्वाचा मुद्दा असा आहे की महावितरणचे सगळे फोन जे आहेत संपर्क क्रमांक बंद आहेत, त्याच्यामुळे जनता त्या, त्या, त्या ठिकाणी फोन लावून त्रस्त झाली आहे. काय सांगाल तुम्ही, तुमचं मत काय?
माझा मत एक आहे, माझा एकही मत आहे, काय आमची जी लाईट आहे ना,
कॅमेरामध्ये व्यवस्थित आहे.
आता काल आम्ही अकरा रात्रभर काढली, बरोबर आहे, आम्ही गाडीमध्ये काढली, अडीच ते अडीच ते तीन वाजले आम्हाला गाडीमध्ये, बरोबर आहे. आम्ही एसी लावून आमच्या मुलाला गाडीमध्ये घेतलेला, बरोबर. आता तुमची लाईट अकरा वाजेपर्यंत यायला पाहिजे, आज आमचा उद्देश आहे.
अरे तीन वाजतील त्यांनी सांगितलं, सांगितलं नाही तीन वाजतील, जेवढा वेळ लागेल तो लागेल.
साडे अकरा झाले ना.
तर आज आपण पाहतो की या ठिकाणी जनता खरंच त्रस्त झाली आहे, कारण काल जवळपास पहिल्यांदा मुंबईसारख्या ठिकाणी वीस घंट्याचा हा, अ, जो होता शटडाऊन होता, त्याच्यानंतर आज पुन्हा देखील रात्री अचानक लाईट गेली आणि सगळ्यांना पुन्हा प्रश्न पडला आहे की पाण्याचं काय, लिफ्टचं काय, मुलांचं काय, झोपण्याचं काय. काल अक्षरशः या ठिकाणचा नागरिक जो आहे, स्थानिक नागरिक झोपला नाहीये. पुन्हा आजची रात्र देखील महावितरण सांगते की जवळपास तीन ते साडेतीन वाजता, पण साडेतीन नाही तर तब्बल हे पुन्हा एकदा सहा वाजता होतं का उद्या बारा वाजता होतं, हा प्रश्न नागरिकांना या ठिकाणी सतावा लागला आहे. त्यामुळे या ठिकाणचा स्थानिक नागरिक त्रस्त झाला आहे. कॅमेरामॅन गौतम ढगेसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.
साहेब, आम्हाला.